हे गोंधळजी नाही.
नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे आणि मी तुम्हाला सांगेल की रश्मी बर्वे जे रामटेकच्या लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत, ते आज नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे समर्थक आमच्यासोबत आहे. हे खा विशेष सांगेल मी, हे शिवसैनिक आहे, उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आहेत, ते इथे आलेले आहेत रश्मी बर्वे यांना समर्थन करण्यासाठी. राजू हरणे सर आमच्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय एकूणच परिस्थिती आहे रामटेक लोकसभेची.
रामटेक लोकसभा क्षेत्रात दरवर्षी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा सामना आपण गेले अनेक वर्ष निवडणुकीमध्ये पाहिला. यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवार रश्मी बर्वे मैदानात आहे आणि समोर महायुती आहे, परंतु यावेळेस शिवसेना महाविकास आघाडीत आहे. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आता शिवसेनेचं पाठबळ असल्यामुळे या ठिकाणची लढत एकतर्फी महाविकास आघाड आघाडीच्या बाजूने होईल एवढी गॅरंटी आम्ही देतो. कारण गेले अनेक वर्ष आम्ही निवडणुकीच्या संग्रामामध्ये प्रत्यक्ष भाग घेतला, मेहनत केली, आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जे परिश्रम आम्ही घेतले ते सगळे कार्यकर्ते आज महाविकास आघाडीसोबत आहे. म्हणून यावेळेचा विजय काँग्रेसच्या दृष्टीनं सोपा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही, काँग्रेसच्या दृष्टीने सोपा झाला असं तुम्ही तुमचं मत आहे, परंतु सर्वसामान्य जनतेचं मत काय?
सर्वसामान्य जनता आता विरोधात आहे, सरकारच्या विरोधात आहे. शेतीमालाला भाव नाही, महागाई वाढलेली आहे, पेट्रोल डिझेल गॅसचे भाव वाढले, कापसाला गेले अनेक वर्षाचा जो भाव होता उद्धव साहेबाच्या काळातला तो आज भेटत नाही, सोयाबीनचे भाव पडले आहे, तेलाचे भाव वाढले, ह्या सगळ्या गोष्टी मायनस पॉईंट आहे. त्याच्यामुळं ग्रामीण भागातली जनता सरकारच्या विरोधात आहे आणि तो रोष आपला मतपेटीतून व्यक्त होणार आहे. ह्यावेळेची निवडणूक मोदी समर्थक आणि मोदी विरोधक यांच्यातच होणार आहे. कोणी पक्ष नाही आणि कोणी नेता नाही, सरळ सरळ जनतेनं निवडणूक हातात घेतली आहे आपल्या.
उमरेडचे जे आमदार आहेत राजू पारवे, त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन काँग्रेस पक्षालाही सोडचिठ्ठी दिली आणि आता त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्यांना उमेदवारी देण्यात आली रामटेकची. लढत काय राहील?
आजपर्यंत रामटेक लोकसभा क्षेत्राचा इतिहास पाहता जो कोणी आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेला, निवडणुकीला उभा राहिला, त्या प्रत्येक उमेदवाराला इथच्या जनतेनं धडा शिकवला आहे. तो कोणत्याही पक्षाचा असो, तीच परंपरा कायम राहील.
तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
आजची जी आजची या वर्षीची लढाई आहे हे एकतर्फी लढाई आहे, कारण जो उमेदवार आता त्यांनी दिलेला आहे तो काँग्रेसमधूनच गेलेला आहे. त्याचं म्हणजे पानिपत होणार, त्याची अलीकडे जमानत जप्त पण होणार. कारण सगळ्यात मोठा मुद्दा आता जनता वर्सेस बी जे पी आहे. कारण जन बी जे पी लढाई हे काँग्रेससोबत शिवसेनेसोबत बिलकुल नाही राहिलेली आहे. कारण घरोघरी आज म्हणजे लोक एवढे बेरोजगार झाले आहे, बेजार झालेले आहे, महागाईचा शेवटचा टप्पा त्यांनी गाठून टाकलेला आहे. आणि या लोकांच्या फक्त बातेमुळे अबकी बार चौ चारसो पार चार तरी वोट चार तरी सीट आणून दाखवा म्हणा तर आम्ही म्हणू. कारण शेवटचे शून्य त्याच्यासाठी ठेवले त्यांनी का हे शून्याचा काही अर्थ नाही, फक्त चारच त्यांचे उमेदवार येणार आहे. या देशामध्ये त्यांचं सरकार भुईसपाट होणार आहे, त्यांची सत्ता यानंतर सेंटरमध्ये बसणार नाही. आणि बसली तर समजून जायचं का चोवीस नंतर आपल्या देशाची पूर्ण वाट लागलेली राहील, महागाईचा शेवटचा टप्पा गाठलेला राहील, लोकांना घालायला कपडे राहणार नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये होणार आहे. हे अरे अराजकतेतून राज करणे या देशाची नीती आहे. पहिले लोकांच्या सहभागातून स- सत्ता चालत होती, आता हे अराजकतेतून राज चालत आहे. हे लोक मात्र आता समजून गेलेले आहे. ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात हे लोक लढत आहे त्याच भ्रष्टाचारांना घेऊन हे सत्ता गाजवत आहे. म्हणजे यांना हे सांगायचं आहे की आम्ही भ्रष्टाचार आमचा सगळा मोठा उद्दिष्ट आहे आणि उद्देश आहे, आणि चांगल्या गोष्टी यांना कधी कळत नाही आणि हे कळण्याच्या पलीकडे आहे. कारण यांचे लोक कधी जमिनी हकीकतचे आहेच नाही, यांचे लोक फक्त ए सीमध्ये झोपणारे आणि बाजा बंबाड करणारे, याच्यावर तर यांना काही समजत नाही. आणि यांचा जो सोशल मीडिया आहे, यांनी स्वतः म्हणतात की आमचा सोशल खूप स्ट्रॉंग आहे, बिलकुलच नाही. आणि जमिनी हकीकतला फार दूर दूर आहे, त्यांना तसे सर्वे मिळालेले आहे, म्हणून ते लोक दुसऱ्या पक्षातले लोक घेऊन आपली स्वतःची गाजवत आहे. हे अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये चालली, हे पहिल्यांदाच होत आहे, पहिली अशी परिस्थिती कधीच नव्हती. आणि आज आपल्या देशावर कर्जाचा डोंगर एवढा झाला आहे की आपण सात पिढ्यापर्यंत सुद्धा देश कर्ज फेडू शकत नाही अशी परिस्थिती.
निश्चितच निश्चितच अ, निश्चितच.
अबकी बार भाजप तडीपार. या निवडणूक माझं नाव जगदीश नखतमल केला.
आपका नाम बताइए, आपका नाम बताइए.
मी काटोल राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असून माननीय उद्धव साहेबांनी आणि सर्व पक्षांनी श्रेष्ठींनी सुचवलेलं आहे, अबकी बार भाजप तडीपार, हा यांचा निर्णय घेऊन आम्ही सर्व युवक लोक, समाज बांधव, सर्व टप्प्यातली लोक यावेळेस भाजपला भाजपला तडीपार करून धडा शिकवण्याचा कार्यक्रम करणार आहोत.
म्हणजे अ, काय वाटतंय तुम्हाला रामटेक लोकसभेमध्ये जी लढत आहे, एक किती महिला आहे उमेदवार, काय कशी राहणार लढत?
ही चुरशीची राहील आणि महिला ही उमेदवार रश्मिताई बर्वे हे बहुसंख्य मतांनी निवडून येतील.
रश्मिताई बर्वे यांनी उमेदवारी अर्ज भरून ते परत येताना दिसत आहेत. रश्मिताई बर्वे बघा हे आलेले आहेत. रश्मिताई बर्वे आलेले आहेत. रश्मिताई बर्वे अ, उमेदवारी अर्ज भरून आलेले आहेत. आ, आ, सर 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 काय सांगा, काय सांगाल?
रामटेकमधून रश्मी बर्वे यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे काँग्रेसच्या लोकसभेसाठी. काय भावना आहेत तुमच्या?
आमची भावना अशी आहे की ही रश्मिताई बर्वे हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, ए, जिल्हा परिषद अध्यक्ष आहे आणि ह्या अडीच वर्ष नाही का यांनी जिल्हा परिषदच्या जो अध्यक्षपद नाही का गाज छानपणे गाजवला. हा एक नागपूर जिल्ह्याचा अध्यक्षपद म्हणजे म्हणजे का एक मिनी राज्यमंत्रीचं पद राहतो. आणि आम्ही सुनील बाबू केदार नेतृत्वामध्ये त्यांनी एक सामान्यमध्ये एक जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सदस्य असताना त्याच्यानंतर अध्यक्षाची पाळी त्यांना मान दिला. त्यांना अध्यक्षांनी एकदम इतका मोठा भारी त्यांना म्हणजे खासदार म्हणजे खासदारची तिकीट दिली त्यांना. आणि त्यांच्यासाठी आम्ही बाकी कार्यकर्ते, आम्ही काँग्रेसवाले, राष्ट्रवादी काँग्रेसवाले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाविकास आघाडी नेतृत्वामध्ये त्यांना उमेदवार आमचा जाहीर आहे, उमेदवार त्यांना जाहीर केल्यामुळे आम्ही सगळे पक्ष, तिन्ही पक्ष मिळून त्यांनी रात दिवस मेहनत करून आम्ही हे जे आता जे सुरू आहे, आताच्या परिस्थितीमध्ये जे सुरू आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा राज्य सरकार राज्य राज्यामध्ये का याला फोडणं त्याला फोडणं. आज आम्ही काँग्रेस पक्ष, आम्ही काँग्रेस पक्ष एक असताना एक समाज कार्यकर्त्यांनी आम्हाला आमचे जे नेतेगण आम्हाला इतके मान देतात, आम्हाला लहानपणे लहानापासून तर मोठ्यापर्यंत करतात, मोठ्या पदापर्यंत देतात. आता तुम्ही बघितलं असेल दोन दिवसा अगोदर नाही का ते राजू पारवे, राजू पारवे बघा एक आमदार झाले, याच्या अगोदर कधी जिल्हा परिषद सदस्य पण नव्हते, एक साधारण ग्रामपंचायत मी निवडणूक लढवली नाही, त्यांना आमदाराचा मान कोणी दिला? ह्या काँग्रेस पक्षानेच दिला. आणि असे हे लोक नाही का नाही का नाही का दोन दिवसामध्ये स्वतःच्या याच्यासाठी लोकांचं जीवन नाही का त्यांना कार्यकर्त्यामुळे नाही का जे कार्यकर्ता त्यांच्यामुळे ते इतके मोठे झाले, परंतु कार्यकर्त्याचा मान ठेवत नाही, फक्त ते आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी का बा मी खासदार बनील. आता आमदार काँग्रेसने बनवलं, आता बीजेपी शिवसेनावाले त्यांना खासदार बनील, आता त्यांना जनता दाखवेल, कोल दाखवेल. आम्ही जे तिन्ही पक्षाचे एकत्र प-, तिन्ही पक्षाचे स-, सगळे कार्यकर्ता रात दिवस मेहनत करून आम्ही रश्मिताई बर्वे यांना विजयी करण्याचा निश्चय आम्ही एक विचार केला आहे आणि विजयी करून दाखवू हे समजी.
निश्चितच रश्मी बर्वे यांनी आता नामांकन अर्ज भरलेला आहे रामटेक लोकसभा मतदारसंघातून आणि एकच भावना त्या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये जे नागरिक राहतात त्यांची एकच भावना आहे की राजू पारवे हे प्रथम काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसने त्यांना मोठं केलं, आमदारकी बनवली आणि आता ते भाजपमधून खासदारकीसाठी उभे आहेत. तर भाजप नाही, शिवसेनेमधनं ते खासदारकीसाठी उभे आहेत रामटेकमधनं. असे म्हणजे जे म्हणजे एक कधी या पक्षात कधी त्या पक्षात राहणाऱ्या उमेदवाराला रामटेक लोकसभेचे जे मतदार आहेत ते धडा शिकवतील आणि जो मतदारांचा जो कौल आहे तो कौल रश्मी बर्वे जे काँग्रेसच्या उमेदवार आहे त्यांच्याकडे आहे, अशा एकूणच भावना या रामटेकच्या जे नागरिक आहेत, मतदाता आहेत त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. तर आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका.
ओके.
धन्यवाद, नमस्कार.